नमस्कार मित्रांनो, मी Prathamesh Prathamesh बोलतो.
आम्ही गाड्या मारायसाठी चाललोय. आता बघा इथं गाड्या उभ्या बघा, ह्या गाड्या ह्या गाड्या आम्हाला घ्यायच्या. धाप भरलाय पूर्ण खेळून.
धाम भरला.
याश याशा बाहेर रे, याशाशिवाय मग मजा येणार नाही. मग गाड्या मारा. कार्ड कोणाकडे तुम्हाला माहित?
हे कुठ्याकडे आहे का?
इकडे बघ, इकडे बघ. हे उलट तुला कुठं घेऊन जायचं म्हणून नाही. अरे आणि तुला बसते का काय अल्टर करू ना? कोई मिल गया. हे तुला घालायचं कशाला घालायचं रे? हे ना, हे जरा हात असं कर की हे ब्ल्यू कलरचं आहे बघ, हे आत घ्यायचं असते आणि तू बाहेर काढल्या ग्रीपसाठी खोळ्या आला पुढ्याच्या. हे तर उलट उलट घातले.
पण पहिली गोष्ट तर आता पाऊस पडलेला आहे, ट्रॅक ओला आहे, त्यामुळे ट्रॅक कसा आहे, ओला असल्यामुळे ट्रॅक स्लिपरी आहे. ठीक आहे, चालवताना शिस्तात चालवा. टर्न मारताना जरा ब्रेक मारून पहिला टर्न घ्या. पहिला एक लॅप म्हणजे पहिला ब्रेकचा आणि ऍक्सिलेटरचा अंदाज घ्या. कारण कसं आहे, तुम्ही पहिला लॅप जर चालवा, जर तुम्ही स्पिन झाला तर ह्याला रिव्हर्स नाही आहे. आमचा माणूस येऊन तुम्हाला पुश करतोय, त्यात तुमचा टाइम वेस्ट जातोय. जर साईडला तुम्ही टायरला जोरात जाऊन धडकला, एकदा दोनदा तीनदा, तर तिसऱ्यांदा तुमचं वॉर्निंग मिळते. परत एकदा धडकला तर आम्ही तुम्हाला ब्लॅक फ्लॅग देतोय. त्यामुळे ब्लॅक फ्लॅग म्हणजे काय की तुम्हाला अनसेफ ड्राईव्ह तुम्हाला लागू शकते, त्यासाठी आम्ही तुम्हाला ब्लॅक फ्लॅग देतो. ठीक आहे, चालताना जर तुम्ही एक वेळा धडकला आणि ते डॅमेज झालं तर डॅमेज झालं तर तुम्हाला ते पे करायला लागते. आणि डॅमेज झाले सहसा होत नाही, डॅमेज झाले म्हणजे शंभर टक्के तुम्हाला पण लागलंय. आमचं एकच मोठं आहे की तुम्ही जेवढं चालवता येईल तेवढं एन्जॉय करा आणि चालवा. ठीक आहे, ठीक. आणि एक लक्षात ठेवा, इंजिन आहे साईडला, राईट साईडला इंजिनवर हात ठेवू नका.
सपलाय सपलाय चला. टोपी टोपी म्हणाले कॅप हेल धर. हे हेल्मेट आहे की त्या सीन. अरे दीपक हेल्मेट आहे की.
इसका और एक तिकीट ना.
हम्म एक नंबरला गेला ह्यो. आधी रेस चालू करायच्या आधीच एक नंबरला.
काढा लवकर, चालू करणार आहेत गाड्या. उडा उडा, बंद करा, बंद करा. ऍक्सिलेटर दाबा, ऍक्सिलेटर ग्रीन हिरवं, हा ब्रेक दाबा, ब्रेक, हा ब्रेक जोरात दाबायचा आहे.
आता मेन ड्रायव्हर आहे, मेन ड्रायव्हर झाला, मेन ड्रायव्हर. सरक रे. हे कोण आहे? दीप्या का? ह्यो ह्यो काळा पळवायला की रे बा. गेला, धडकला, धडकला, आता धडकला.
ए ए ए ए बाहेर काढ, बाहेर काढ.
या दीप्या धडकला. आता कोण?
ए बाहेर काढ.
ह्यो ह्यो कोण आहे? ह्यो कोण आहे रे? ह्यो गुड्ड्या, गुड्ड्या धडकला, गुड्ड्या जाते, जाते, गुड्ड्या जाते.
ए ए हळू.
<laughs> गुड्ड्या पण धडकला.
ए
टायर लावायला कोण आहे काय?
ए ए काकी हळू.
याशा कुठं राहिला? याशा कुठं आहे रे? हा इथं आहे याशा. तो ड्रायव्हर आहे तो.
राकेशच नाव आहे टायरला.
ह्यो कोणाला? याशा आला. <laughs> दीप्या चिटला की का मनगड? दीप्या ड्रिफ्ट मारलाय. ए बियो Nipani.
कुठले आहे रे तुम्ही? Nipani आहे, तेच म्हणलो तुमचा ग्रुप चांगला आहे, मी बघितलंय. चला दहा हजारचं कार्ड घेतलं एकदम फास्ट करून.
<laughs>
निपाणी ते.
ए गेला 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 गेला. कोण आहे? कोण आहे?
ए ए बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ.
रिन्या रिन्या.
फरतीन अडकला, फरतीन अडकला.
फरदीन अडकला. याशान दीप्या गाडी बरोबर मारल्या ना काय? याशान दीप्या गाडी भारी मारल्यात. दीप्या एकदम ब्रेक दाबू नको. बाबा तिथे याशान ती
एवढं घालते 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 गेला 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 वाचलो. कोण गफूर कोण आहे? फरतीन आहे काय?
यो रिन्या आहे, रिन्या यो, रिन्या यो.
कशी गाडी मारायला लागली. घाल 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 घाल, उडव उडव.
गेला, अरे गेला, अरे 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 मध्यावर सांगणार थांब, थांब, थांब.
बाहेर काढ, बाहेर काढ, ए बाहेर काढ, बाहेर काढ,
हे थांबा रे, थांबा.
बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ.
हे बाहेर घे, बाहेर घे.
हे
घे, दाखवा घ्या. चल बाहेर चल. हे उतर उतर.
पायथन मारा दादा, दादा पायथन मारा, पायथन मारा.
अहो दाबा की सर, दाबा तुम्ही ब्रेकच दाबा, दाबा सर, ब्रेक ब्रेक दाबा सर. हे बघा की सोडा ब्रेक, ब्रेक दाबा. हा असं ब्रेक दाबायचं आहे तुम्हाला. हा नाही तुम्हाला धडकलं बाहेर काढ.
झालं ना चुकलास, पायथन मारा मी तुला.
दोनदा दोनदा आता तुमचं वॉर्निंग आहे, परत धडकलं तर तुम्हाला बाहेर काढणार.
वॉर्निंग आहे तुला, तुला तुला ब्लॅक लिस्टला टाकल्यात.
वॉर्निंग आहे. तुम्ही बोलायला बोला, तुम्ही गाडीवर लक्ष द्या, ब्रेक सोडा, दाबा
ही रायडर बघ.
दाबा, ब्रेक सोडा, ब्रेक सोडा. ठीक आहे. आणि तुम्हाला तुम्ही ठीक आहे ना? बरं, आम्ही एक माहिती देतो छोटा. आपण ही गोकार्ट चालवणार आहे. गोकार्टला कसं पेडल्स असतात बाहेर, ऍक्सिलेटर आणि ब्रेक. ऍक्सिलेटर म्हणजे पॉवर, ब्रेक म्हणजे रेड कलरचं जे आहे ते ब्रेक. ठीक आहे. दोन पेडल आहे, ग्रीन आणि रेड. ग्रीन म्हणजे पॉवर, रेड म्हणजे स्टॉप. ठीक आहे. आपण चालताना एक लक्षात ठेवा, पहिला एक लॅप पाऊस पडल्यामुळे ट्रॅक जरा स्लिप होतोय, त्यामुळे पहिला एक लॅप अंदाज घ्या, पहिला एक लॅप अंदाज घ्या ऍक्सिलेटरचा, ब्रेकचा, आणि मग तुम्ही चालू द्या. कारण कसं आहे, तुम्ही जर साईडच्या टायरला जर जोरात धडकला, जसं ते आता पहिल्याच ग्रुपमध्ये तुमची इंटरव्ह्यू, तसं दोनदा तीनदा दोनदा झालं तर तिसऱ्यांदा वॉर्निंग मिळते. वॉर्निंग नंतर पण धडकली तर आपण डिस्क्वालिफाय करतो. डिस्क्वालिफाय करतो का? कारण अनसेफ ड्रायव्हिंग करतो, तुम्हाला लागू शकते. म्हणून तुम्ही चालवता जर एकमेकांना धडकला आणि गाडी डॅमेज झाली तर ते डॅमेजचे पैसे तुम्हाला भरावे लागतात. ट्राय करा की दहा मिनिटं आपल्याकडे, जेवढं चालवता येईल तेवढं चालवा. काही पॅनिक सिच्युएशन झालं, ऍक्सिलेटर सोडा, ब्रेक दाबायचा. ठीक आहे,
चला प्रथमेश, बेस्ट ऑफ लक. गाडी व्यवस्थित चालवा, नाही तुम्हाला चालवत नाही लागेल. ए मोबाईल ये सगळे. आणि अल्ताफ इकडं बघा. अबो रे, प्रोफेशनल ये झालं.
ह्याच्यानंतर.
हा अँग्लो
तुला कसं वाटलं गप्प्यांचं?
ह्यो रेसिंग करणार, ग्लव्स घेतला नाही
भावानो, मी पळवणार नाही गाडी. हे बघा, हिरवा हेल्मेट माझा आहे, मी गाडी पळवणार नाही, शिस्तीत चालवणार आहे मी.
आणि याला गाडी येत नाही हे आम्हाला पण माहिती आहे.
चला सर.
अरे निघत नाही काय?
साहेल.
हिरवा आहे ऍक्सिलेटर, ब्रेक मारा. येस, ब्रेक मारा.
दीपक ये रखेले तो बेटा तू दो रखेले ना किसने
हा थांब की एक मिनिट.
ऍक्सिलेटर दाबा सर, ऍक्सिलेटर दाबा, ब्रेक दाबा.
प्रथमेश तुझे माझं वॉच कुठे आहे? वॉच
हा ब्रेक जोरात अजून, हा असं दाबायचं, ब्रेक फुल दाबायचा.
कुठे आहे रे? अरे छटू कुठे आहे, छटू?
अल्ताफ.
ए छटू.
ब्रेक दाबा ब्रेक दाबा, ब्रेक.
अल्ताफ, अल्ताफ गाडी मारायचा आहे, गाडा नवा. Prathamesh best of luck. Helmet
हे प्रोफेशनल झाला.
professional झाला. हो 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 हो, कडो संपला. ओ सायला सायला आला. ए ह्यो पण प्रोफेशनल ड्रायव्हर आहे तो, गाडी मारतोय तो.
तू जेवणार आहेस काय मॅकडॉनल्ड्स खाणार आहेस?
प्रथमेश घरला जा, घरला. ए, सायला आलतय यो, आलतय. अ सायला सायला आला यो से आलतय.
यो कोण आहे यो? कोण आहे गाड्या?
ए
अरे का सांग गाडा पळवायला नाही आहे.
ए ड्रिप मारायला मारता. ए हळू बे. अबे जागेला ड्रिप मारू नको. ए प्रथमेश सही जा रहा है बेटा. भगा भगा.
अरे
सायला यो.
अरे परमेश्वर काय
प्रथमेश जमत नाही. प्रथमेश
मामा रायडर आहे.
ए याला कसले पास केलं माहितीये गाडी. निकालो उनको.
निकालो बाहर, निकालो बाहर, निकालो. बाहेर काढा.
मला बाहेर काढलाय. कोण? की हो, एकट्याला बाहेर काढा त्यांना. ये कोण आहे? ये कोण आहे? एक नंबर पुढचा यो.
कोण याशा आहे रे तो पंचावन्न तो याशा आहे. <laughs> परता तिथंच यायला नाही ड्रिप माराले. परत मी जमत नाही.
साईन आणि अशा बाहेर
काय ते तो सगळ्या गाड्या मारतोय.
याच्या काय सगळं याच्या सहा हे आहेत बुवा, आयचर आहेत मोठ्या मोठ्या.
याशा आहे.
जजमेंट असेल ना त्या गाडीचं पण जजमेंट असेल की नाही?
ए या ह्या माझी तिथं लिवड आवडलेली, तिथं आवडलेली.
उन्हात उन्हात काय होत नाही ना? उन्हात काय होत नाही ना? तू गेला काय अरे? अरे बेटे,
यासेन गुड गुड.
ओ यांना काय तर द्या. ए देतात काय तर यांना देऊ आप- जाऊन यांना काय तर देऊ काय तर
हा
काय तर द्याव की यांना.
बिल्लो पकिया पकिया
या या काय तर देऊया या तुम्हाला या बाहेर. हे आहे टोकतोय बघ, टोकतोय बघ, टोकतोय
आमचा अल्ताबाला
टोकतोय टोकतोय टोकतोय.
कैसा ब्रेक मारतोय, कैसा ब्रेक मारतो
परत्या बाई इथंच सगळ्या ह्याला इथंच अडकलाय.
हे जागेवर ट्रिप मारा, जागेवर ट्रिप.
आणि ह्यो Prathamesh dhupad तुमचा ब्लॉगर.
मी प्रथमेश ए एक मजा म्हण.
एक नंबर, एक नंबर वाटलं.
मी प्रथमेश प्रथमेश मला
चला मित्रांनो,
चला मित्रांनो, गाडी जमली नाही आपल्याला. तू बाबा सायकल मार, शिकतोच बरोबर.
एक नंबर वाटलं गाडी म्हणून विषय हार्ड. कुणाला पण यायचं तरी नक्की एकदा अवश्य भेट द्या. शेवट विषय हार्ड, मजा आली नादच करणे.
भावांनो इथं जन्नत आहे, इथं जन्नत.
पैसा वसूल आहे, पैसा वसूल आहे. साडे चार.
तुम्ही चार वेळा टोकलाय. नाही, पाच हजार धरा.
एकदाच ठोकलं, ड्रिफ्ट कसं मारलं?
तुमचा ब्लॉगर एकदा पण हे कराय नाही.
ए एकदा ठोकले, खरं ते खरं, एकदा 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 ठोकलंय, मान्य करतो, कारण प्रोफेशनल गाडी मारले.
एक ह्याला सायकल शिकूया.
काय अशी एवढे मार नाही तेवढे जमावर आहे, कारण दीप्या तुझ्यावर मार नाही, ठोकलायस तू पण भरपूर.
मी एकदाच टोक पहिल्याला ठोकलो नाही.
ए अरे उमन चाललाय, बाथरूम चाललाय. मित्रांनो आता फ्रेश वगैरे झालोय, हातपाय जरा धुवून आलो, जरा हेल्मेटचे काच उघडल्यामुळे जरा चिकळा डोळ्यात गेल्या. आता आम्ही जाऊ आता नाही. ए अश्विन कुठं आहे?
लई लोड घ्यायला, एवढं का लोड घ्यायला?
हो मी एकटा तर ठेवू शकतो का?
काउंटर क्लोज झाले सर, सॉरी. अकरा वाजता सर क्लोजिंग टाइम होतं, सकाळी लवकर आला, आठ वाजता येतात. हा क्रिकेट.
नकार नकार नकार. आणि एक नकार
चारशे चाळीस मार. साईडला उठा नाही तर तुम्हाला टन्नू येईल. हे धर, हे धर, आता मारलाच तू, हे मारला तू.
आणि एकदा लावा बे, कार्ड घेऊन गेला देव. हो देव, कुठे गेला देव? हो यो
ए रीना काढ दे.
कार्ड दे, नाही तर घरला जा त्यांच्या संगट, त्यांच्या संगट घरला जा बघत.
ए Prathamesh vlog centre.
हे काढ दे की रे रेण्या.
ए पच्चीस सेकंद आहे अजून जरा अं, सांस ले. हा, सांस ले.
मित्रांनो, आलता मारतो म्हणालाय, हात पोचना कर मारतो म्हणला बघा सारखा. हे मारते रे, आलत्या मारते, आलत्या मारते मारते.
ए शिरशी मार शिरशी.
हे मारला मारला. ए अबा बा बाबा आबा बाबा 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 आबा बाबा बाबा गिड्डा फुटाना. छोटा राजन, छोटा राजन, छोटा राजन. हे हे दीपक मारला. सरक सरक रे, सरक सरक सरकार सरकार. थांब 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 दीपक या सरक सरक.
ए थांब गेला, टाइम आहे अजून.
चुकला दीपक जमला.
हे काय मी Prathamesh Prathamesh.
तर आजचा व्हिडिओ इथे संपवून आपण आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.
Stay tune, good night.